श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवतासे स्मृती तेचे वयव देखांगी भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तेची मणिभूषणे पदबद्धती खेवणे प्रमेय रत्नांची पदबंध नागर तेची रंगातील अंबर जेथ साहित्यवाणी सपुर उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका ज्याची रुणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. तेथ व्यासादिकांच्या मती तेची मेखाळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षडदर्शने मणिपती तेची भुजांची आकृती म्हणून संवादे धरिती आयुधे हाती. तरी तर्कु तोची फरशु नीती भेदु अंकुशु वेदांतु तुम्हारसु मोदकु मरवे. एके हाती दंतु जो स्वभावता खंडितु तो बौद्ध मत संकेतु वार्तिकेचा. मग सहजे सत्कार वादू तो पद्म करू वरदू धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभयहस्तु. देखा विकवंतु सुमुळू तोची शुंडा दंडू सळू जेथ परमानंद के जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. तरी संवादू तोची दसनू जो समता शुभ्रवर्णू देव उन्मेष सूक्ष्मेक्षणू विघ्नराजू. मज वगमलिया दोन्ही मीमांसा मीमांसा श्रवणस्थानी बोधमदामृतमुनी आली सेविती. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैताद्वैत तोची निकुंभ सरीसेपन एकवट तैभ मस्तकावरी. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञानमकरंदे ते कुसुमी मुकुटी सुगंधे शोभती बली. आकार चरणयुगुल उकार उदार विशाल मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले हे तिन्ही एकवटले हे शब्द ब्रह्म कवळले ते मियाम श्री गुरु ते मियाम श्री गुरु कृपेन मिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी जे जे शारदा विश्व जे शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार बरू म्हणून विशेषात्यादरू विवेकावरी.
जैसे डोळ्या अंजन भेटी ते वेळी दृष्टीसी फाटा फुटे, मज मग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. का चिंतामणी आली हाती, सदा विजय वृत्ती मनोरथी, सदा विजय वृत्ती मनोरथी पूर्ण
तैसा मी
तैसा मी पूर्ण काम श्री निवृत्ती ज्ञानदेव म्हणे.
म्हणून
म्हणून विशेषा म्हणून
म्हणून जाण
म्हणून जाण तेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे.
जैसे
जैसे मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव संतोषती.
का तीर्थे जिये
का तीर्थे जिये त्रिभुवनी, तिये घडती समुद्रावगाहनी.
तिये घडती
नातरी नातरी अमृतरसा स्वादिनी रस सकळ.
अमृत रस.
रामकृष्ण हरी.